इंस्टाग्रामवरती दिसलेल्या एका व्हिडिओने मुंबईमधल्या एका डॉक्टर महिलेचा घात केलाय. मुकेश अंबानी या व्हिडिओमध्ये दिसत होते आणि हा व्हिडिओ बघून ती डॉक्टर महिला आपले 7 लाख रुपये गमावून बसली आहे. आणि या सगळ्या प्रकरणामुळे डीप फेक अशा व्हिडिओंचा धोका पुन्हा एकदा चर्चेत आलाय.
डीप फेक व्हिडिओ बुडवेल तुमचे कष्टाचे पैसे. अंबानींचा डीप फेक व्हिडिओ डॉक्टरला गंडा. मुंबईकर डॉक्टर अंबानींच्या डीप फेकने कशी फसली? मुंबईतील एक आयुर्वेदिक डॉक्टर, तिने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ बघितला. प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी या व्हिडिओत राजीव शर्मा ट्रेड नावाच्या एका कंपनीचा प्रचार करत होते. सोबतच ते BSF investment अकॅडमीचाही प्रचार करत होते. यात गुंतवणूक करा, चांगला नफा मिळेल असं या डॉक्टर महिलेने अंबानींच्या तोंडून ऐकलं आणि तिने तिचा रिसर्च सुरू केला. मुंबईतले डॉक्टर KH Patil यांनी या व्हिडिओत अंबानींकडून केलेल्या कंपनीच्या नावाबद्दल ऑनलाईन रिसर्च केला. तेव्हा या कंपनीचं BKC आणि लंडनमध्ये ऑफिस असल्याची माहिती सापडली. त्यामुळे या कंपनीबद्दल आणि व्हिडिओत अंबानींकडून ऐकलेल्या माहितीबद्दल त्यांना विश्वास वाटला. याच विश्वासातून त्यांनी 28 मे ते 10 जून या काळात 16 वेगवेगळ्या बँक खात्यांमधून 7 लाख रुपये गुंतवले.
सोशल मीडियावरती वापर करत असताना या ठिकाणी आहेत की पॉपअप मेसेज आला आणि काही मिनिटातच लाखो रुपये कमवून देतो ट्रेडिंगच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं. आणि याच ठिकाणी डीप फेक व्हिडिओ म्हणजेच मोठ्या अभिनेत्यांचे आणि मोठ्या बिझनेसमॅनचे हे व्हिडिओ दाखवण्यात आले आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्या संपूर्णपणे प्रकरणावरती विश्वास ठेवत महिला डॉक्टरांनी जवळपास 7 लाख रुपयांचा व्यवहार आहे तो या संबंधित व्यक्तीशी केला. परंतु काही वेळ उलटताच पैसे काढण्याच्या वेळ आली तेव्हा त्यांना कळलं हा संपूर्णपणे प्रकार म्हणजे एक बोगस आहे आणि यामधूनच त्यांना 7 लाख रुपयाचा गंडा घातलेला आहे.
ट्रेडिंग वेबसाईटवर डॉक्टर पाटील यांना तब्बल 30 लाखांचा प्रॉफिट दिसत होता. त्यांनी हा प्रॉफिट विड्रॉ करण्याचा प्रयत्न केला आणि आपली फसवणूक झाल्याचं त्यांना लक्षात आलं. जेव्हा त्या पोलिसात तक्रार देण्यासाठी गेल्या तेव्हा मुकेश अंबानींच्या डीप फेक व्हिडिओमुळे आपला घात झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. आता या प्रकरणात वापरण्यात आलेला आणि जगभरात सध्या चिंतेचा विषय ठरलेला हे डीप फेक प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊया. AIचा वापर करून डीप फेक व्हिडिओ तयार करतात. कोणाचाही बनावट फोटो, व्हिडिओ तयार करणं शक्य आहे. फोटो, व्हिडिओ, ऑडिओ स्वरूपात डीप फेकचा वापर शक्य आहे. बनावट फोटो किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वाढता वापर आहे. कॉम्प्युटर, मोबाईलच्या ॲपवरून डीप फेक व्हिडिओची निर्मिती करता येते. 2017च्या अखेरीस डीपफेकचा वापर सुरू झाला. अल्पावधीतच डीपफेकचा प्रसार आणि प्रचार वेगाने झाला. बहुतांश फोटो आणि व्हिडिओ हे पोर्नोग्राफिक आणि राजकीय आहेत. आर्थिक फसवणुकीच्या उद्देशाने याची निर्मिती केलेली आहे. या प्रकरणामध्ये जे डीप फेक तंत्रज्ञान वापरलं गेलं याचा उद्देश अर्थातच आर्थिक लाभाचा होता. तेव्हा हे समजून घेऊ की डीप फेकच्या मदतीने कशा पद्धतीने आर्थिक फसवणुकीचे प्रकार समोर येत आहेत.
या प्रकरणात मुकेश अंबानींसारख्या श्रीमंतांच्या यादीतल्या अग्रगण्य उद्योगपतीच्या नावाचा, चेहऱ्याचा आणि आवाजाचा वापर झालाय. पण डीप फेक व्हिडिओचा वापर आजवर अनेक बड्या व्यक्तींच्या बाबतीत केला गेलाय. यात नेमकी कोणाकोणाची नावं आहेत ते सुद्धा पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, भारतरत्न सचिन तेंडुलकर, BRSचे नेते KT Ramarao, अभिनेत्री Katrina Kaif, TV anchor Oprah Winfrey. ही नावं आणि समोर येणारी प्रकरणं सांगतायत की नजीकच्या भविष्यात डीप फेकचा धोका हा मोठा आहे. मुंबईतल्या या प्रकरणात डीप फेकमुळे कशी आर्थिक लुबाडणूक होऊ शकते, किती मोठा फटका बसू शकतो याचं अगदी ताजं आणि जवळचं उदाहरण आहे. तेव्हा आता या नव्या धोक्याबद्दल सावध करणाऱ्या माहितीचा प्रचार आणि प्रसार होण्याची गरज आहे. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.